एकेका पानावर लिहिली जाते कविता, एकेका पानावर लिहिली जाते कविता, पावसाची, उन्हाची, वाऱ्याची. एकेका पानावर लिहिली जाते कविता, पावसाची, उन्हाची, वाऱ्याची. गळून पडतात पानं, गळून पडतात पानं कवितेने पिकल्यानंतर. गळून पडतात पानं कवितेने पिकल्यानंतर. उगवतात नवीन पानंही, उगवतात नवीन पानंही नव्या कवितेत मग्न होण्यासाठी. उगवतात नवीन पानंही नव्या कवितेत मग्न होण्यासाठी. झाड म्हणजे जिवंत कविता संग्रहच असतो. झाड म्हणजे जिवंत कविता संग्रहच असतो, सतत अपडेट होत राहणारा. झाड म्हणजे जिवंत कविता संग्रहच असतो, सतत अपडेट होत राहणारा.